Hello mic, hello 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 hello.
Patil, गावकरी, मान मानकरी आणि आपले इथे आलेले सगळे पाहुणे आणि आपले आजच्या गोंधळाचे यजमानी म्हणजे घर मालक यांना एक मी विनंती करतोय, आजच्या गोंधळाच्या कार्यक्रमाची ड्युटी बजायला आम्हाला तुमचा सर्वांचा हुकूम आहे का? हुकूम आहे ना? ठीक आहे.
हॅलो, ज्यांना कोणाला ह्या बारक्या दिवट्या घेऊन नाचायचं आहे त्यांनी प्रत्येकाने एक एक काकड्या पाण्यामध्ये घेऊन साईडला उभं राहायचं. पटकन चला, पटकन चला, कुणी वेळ लावू नका अजिबात. चला प्रत्येकाने दिवट्या घ्या हातामध्ये, एक एक पाण्यामध्ये एक एक काकडा घ्या, पाण्यामध्ये घ्या आणि पेटवा. त्या मोठ्या दिवटीवर पेटवा, त्या मोठ्या दिवटीवर प्रत्येक पाण्यामध्ये घ्या आणि पुढे सरका, सरकारच्या पुढे सरका, पुढे जरा.
हाय हाय.
चला त्या पटकन चला, पटकन चला.
सोडा जरा, गाठ सोडा पटकन, त्यांना नाचता येणार नाही. आई जरा नंतर चला या. त्या सुवासिनी पण आहेत, त्यांनी पण नाचा या ड्युटीला. फळा सुवासिनी सगळ्या.
तुझ्या नावाच्या आई गोंधळ आहे, तुझ्या नावाचा गोंधळ आहे, साती अक्षराई गोंधळ आहे, भैरी भवानी आई गोंधळ आहे, तुझ्या नावाच्या गोंधळ आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, तुझ्या नावाचा गोंधळ आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, रंगण भरीलाई रंगण आहे, चौ भरीलाई गोंधळ आहे, रंगण भरीलाई रंगण आहे, चौ भरीलाई चौक आहे, भैरी भवानी आई गोंधळ आहे, तुझ्या नावाच्या आई गोंधळ आहे, भैरी भवानी आई गोंधळ आहे, तुझ्या नावाचा गोंधळ आहे, चौक भरीलाई रंगण आहे, रंगण भरीलाई गोंधळ आहे, चौक भरीलाई गोंधळ आहे, रंगण भरीलाई रंगण आहे, पालीच्या पल्ल्यात गोंधळ आहे, बांब्यात सोंबा गोंधळ आहे, पालीच्या पल्ल्यात गोंधळ आहे, पालीच्या सोंबा गोंधळ रंगण आहे, रंगण भरीलाई रंगण आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, रंगण मांडीलाई गोंधळ आहे, रंगण मांडीलाई गोंधळ आहे, तुझ्या नावाच्या गोंधळ आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, तुझ्या नावाचा गोंधळ आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, चौक भरीला गोंधळ गोंधळ आहे, तुझ्या नावाच्या गोंधळ आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, तुझ्या नावाचा गोंधळ आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, देऊळच्या देवळोबा गोंधळ आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, देवळूच्या देवळोबा गोंधळ आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, देवळूच्या सोंडाई गोंधळ आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, गोंधळ आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, महालक्ष्मी आई गोंधळ आहे, तुझ्या नावाच्या आई गोंधळ आहे, महालक्ष्मी आई गोंधळ आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, भरीला रंगण आहे, गोंधळ मांडीलाई गोंधळ आहे, चौक भरीलाई गोंधळ आहे, अंबाबाई तू गोंधळ आहे, तुझ्या नावाच्या गोंधळ आहे, रंगण भरीलाई रंगण आहे. गोंधळाला ये ग मान, कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग मान, कुंकवाचा घे, गोंधळाला ये ग मान, कुंकवाचा घे. केला वाईन पाळणा सोन्याचा, तुला केला वाईन पाळणा सोन्याचा.
आणि नवस तुला केला वाहिना पाळणा सोन्याचा.
नवस तुला केला वाईन पाळणा सोन्याचा.
पाळणा सोन्याचा दिवा मालिका मोत्याचा, पाळणा सोन्याचा दिवा लाविला मोत्याचा.
पाळणा सोन्याचा दिवा लाविला लोण्याचा, पाळणा सोन्याचा दिवा लाविला लोण्याचा. गोंधळाला ये गे माने कुंकवाचा घे गे, गोंधळाला ये गे माने कुंकवाचा घे गे. गोंधळाला ये गे माने कुंकवाचा घे गे, गोंधळाला ये. अंगात खेळतय वार गवार या मत माझ्या वार हे.
अंगात खेळतय वार गवार आंब्यात माझ्या वार.
कन्या नारळानं भरवटी ग सांगते तुम्हा खरं खरे.
सांगताय तुम्हा खरं खरं, सांगताय तुम्हा खरं खरं.
अंगात खेळतय वार गवार या मत माझ्या वार.
अंगात खेळतय वार गवार आंब्यात माझ्या वार. अंगात खेळतय वार गवार आंब्यात माझ्या वार.
अंगात खेळतय वार गवार या मत माझ्या वार.
अंगात खेळतय वार गवार आंब्यात माझ्या वार. अंगात खेळतय वार.
कवड्याची माळ लिंबावानी डोळ उभी हाईस घाट शिळाला हो अंबाबाई गोंधळियाला भेटीला, अंबाबाई गोंधळियाला भेटीला,
गोंधळियाला भेटीला, अंबाबाई गोंधळियाला भेटीला.
कवड्याची माळ लिंबावानी डोळ, कवड्याची माळ लिंबावानी डोळ उभी हाय घाट शिळाला हो उभी हाय घाट शिळाला.
अंबाबाई अंबाबाई गोंधळियाला भेटीला.
करपून वेला घालून हातात गुंतून संबळवाद.
हातात गुंतून संबळवाद, हातात गुंतून संबळवाद.
हो दरपुन वेला घालून साध, हातात गुंतून संबळवाद.
हातात गुंतून संबळवाद,
कुंकून संबळवात.
आबरान लेतो नाव तुझं घेतो, आबरान लेतो नाव तुझं घेतो, सदा पाण्याच्या गोटाला, हो सदा पाण्याच्या गोटाला.
गोंधळी आलाय भेटीला अंबाबाई, गोंधळी आलाय भेटीला.
कशी गाई तुझी लीला न्यारी, जोगवा मागी तो आम्ही दारोदारी.
हो जोगव मागी तो आम्ही दारोदारी, जोगव मागी तो आम्ही दारोदारी,
हो कशी गाई तुझी लीला ही न्यारी, जोगवा मागी तो आम्ही दारोदारी.
जोगव मागी तो आम्ही दारोदारी, जोगव मागी तो आम्ही दारोदारी.
आ तूच तरणारी तू कहरणारी, तूच तरणारी तू कहरणारी, महिषासुर तूच फाडिला, हो महिषासुर तूच फाडिला.
माझ्या तुझ भारीला, हो माझ्या गोंधळी आलाय भेटीला, कवड्याची माळ लिंबावानी बोळ, कवड्याची माळ लिंबावानी बोळ, उभी हाय काटे फिराला, हो उभी हाय काटे. गोंधळी आलाय भेटीला अंबाबाई, गोंधळी आलाय भेटीला.
वनवासी ग बाई तुझ मी बाळ, जगत चुकेल झालाय खेळ.
जगात सुकेला हे अंबाबाई, गोंधळी आलाय भेटीला अंबाबाई. हो कवड्याची माळ लिंबावानी टोळ, कवड्याची माळ लिंबावानी टोळ, उभी हाय घाट शिराला, हो उभी हाय घाट शिराला.
गोंधळी आलाय भेटीला अंबाबाई, गोंधळी आलाय भेटीला अंबाबाई, गोंधळी आलाय भेटीला अंबाबाई, गोंधळी आलाय भेटीला.
अंबाबाईचा हरी भवानीचा होईना अर्धांगिनात कंडो अशी कारवाडीने, झाली भानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली भानू धनगरीन.
देव देव. आज खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना, त्या खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना.
आणि देवाधिपती कशी हरली
अरे खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना,
खंडोबाची कारभारीन.
कारभारीना. जाऊन चंदनपुराला पाहतोय बानूच्या घराला,
पाहतोया भानूच्या घराला, पाहतोया भानूच्या घराला.
पुरळ पडली दादा, देव बोलून कसा गेला,
देव बोलून कसा गेला. झाली भानू धनगरीन.
बानूला ठेवून मनात जागून या दिली.
खातोया ताकामध्ये भात, खातोया ताकामध्ये कधी होईना अर्धांगिन्याच्या
खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना, खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना. जोडा शंभू पार्वतीचा देवा पूर्व पुण्याईचा,
देवा पूर्वा पुण्याईचा, देवा पूर्वा पुण्याईचा.
आंबेचा संबळ वाजला,
गावा गावाचे भक्त झाले गोळा, गावा गावाचे भक्त झाले गोळा, तिथे आला या राजांचा मेळा.
तिथे आया राजाचा मेळा,
गावा गावाचे भक्त झाले गोळा, गावा गावाचे भक्त झाले गोळा, तिथे आला या राजांचा मेळा.
तिथे आला या राजाचा मेळा, तिथे आला या राजाचा मेळा. बाबा भक्ती
नाचलाई
भवानीचा.
भवानीचा.
जय.